आपले स्वागत आहे. आता पहा ठळक घडामोडी. धुळ्यातील मुख्याध्यापकांची 12वी परीक्षेसंदर्भात शिक्षकेतर कर्मचारी भुवन या ठिकाणी झाली बैठक. जलस्वच्छता, डिजिटल आर्थिक साक्षरतेवर सामाजिक जागरूकता मोहिमेचा कल्याण भुवन या ठिकाणी माननीय मनपा आयुक्त सुधाकर देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला शुभारंभ. आता पहा आपल्या पडद्यावर सविस्तरपणे बातमीपत्र. शिक्षक समन्वय सदस्य समितीतर्फे दिनांक 24/2/18 रोजी सकाळी 10 वाजता शिक्षक हॉलमध्ये मीटिंग घेण्यात आली. संध्याकाळी 12वीच्या परीक्षा सुरू आहेत. शिक्षकांवर गुन्हे दाखल करण्याची तयारी मुख्य कार्यकारी अधिकारी व माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी कारवाई सुरू केली आहे. प्रत्येक केंद्रावर यंत्रणा लावली आहे. ती यंत्रणा अवस्थिती नसल्यामुळे कॉपी बहादर यांना वाव मिळत आहे. प्राध्यापक व शिक्षक यांना संरक्षण द्यावे यासाठी आज मीटिंग घेण्यात आली. Sanjay Pawar, KG Mawale, RD Naik, BA Patil, SB Suryavanshi, Mahesh Mule, प्राध्यापक भागवत बारी, देवानंद ठाकूर, रवींद्र मोरे, JB Sonawane, संस्थापक आदी सर्व प्राध्यापक या मीटिंगला उपस्थित होते.
सदस्य, धुळे जिल्हा समन्वय समिती. सध्या इयत्ता 12वीच्या परीक्षा ह्या सुरू झालेल्या आहेत आणि या परीक्षांमध्ये शिक्षकांवर गुन्हे दाखल करण्याची तयारी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब आणि शिक्षणाधिकारी यांच्या वतीने करण्यात अशी ही कारवाई सुरू आहे. आम्ही सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि समन्वय समितीचे सभासद आज या ठिकाणी याबाबत चर्चेकरता जमलेलो आहोत. या कॉपी केसेसच्या बाबतीत आम्ही सर्व समन्वय समिती कॉपीचं कधीही समर्थनाला का परीक्षा केंद्रावर, ज्या परीक्षा केंद्रावर कॉपी होईल त्या परीक्षा केंद्रावर कॉपीची सामूहिक जबाबदारी निश्चित करण्यात यावी. त्या केंद्रावरचा शिक्षक असेल, शिक्षकेतर कर्मचारी असेल, पर्यवेक्षक असेल, बैठे पथक असेल आणि पोलीस कर्मचारी असतील यांच्यावर सुद्धा अशाच प्रकारचे गुन्हे दाखल व्हायलाच पाहिजेत अशी आग्रहाची मागणी आहे.
नवे दिशा ट्रस्टतर्फे दिनांक 24/2/18 रोजी 12 वाजता जलस्वच्छता डिजिटल आर्थिक साक्षरतेवर सामाजिक जागरूकतेचा शुभारंभ माननीय मनपा आयुक्त सुधाकर देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख अतिथी अब्दुल अस्लाम मदवी, अब्दुल भाचा, डॉक्टर बाळासाहेब चव्हाण, मिस्टर अरुण कुमार आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामीण कुटाचा लघु परिचय, पाणी व स्वच्छता यांची परिस्थिती, शौचालयाचे फायदे, वैयक्तिक स्वच्छतेसाठी हात धुण्याचे महत्त्व, हात कोणत्या समतोलात साबणाने धुतले पाहिजे, पिण्याचे पाणी सुरक्षित साठवा अशी माहिती देऊन बालाजी रसल, मिस्टर अर्जुन चौगुले, अर्जुन नरवाडे आदी सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित
सभा असतील किंवा आपल्या गावातल्या ग्रामसभा असतात, या ग्रामसभेचा अतिशय चांगल्या प्रकारे जर वापर केला तर आपण आपलं गाव हागणदारी मुक्त 100% करू शकतो. तुम्हाला माहिती आहे, गावामध्ये जर दारूबंदी झालेली असेल तर ती सर्वप्रथम जर पुढाकार घेतलेला असेल तर आपल्या गावातील महिला सदस्य किंवा महिला भगिनी यांनी ठरवलं तर आपल्या गावामध्ये दारूबंदी होऊ शकते. त्याचे खूप काही उदाहरणं आहेत. आपल्या सभोवताली सुद्धा या घटना घडलेल्या असतील. तर कृपा करून आपल्याला सर्वांना माहिती, जर एक जर आपण कार्य हाती घेतलं तर आपण 100% पूर्ण करू शकतो. त्याचप्रमाणे जर का आपण या स्वच्छतेविषयी मनावर जर घेतलं तर अंगणवाडी असतील, बचत गट असतील किंवा महिला सदस्य या ग्रामसभेच्या माध्यमातून आपलं गाव 100% हागणदारी मुक्त करणार असा आपला जर ठामपणे जर निर्णय घेतला तर 100% ते अंमलात आपण आणू शकतो. एवढी शक्ती आपल्यामध्ये आहे.
ग्रामीण कुटा यांनी आपलं घेतलेले कार्यक्रमाच्या अगोदर की ज्याच्या घरी शौचालय नसेल, ज्याच्या घरी नसेल किंवा असेल, वापर करता किंवा नाही करता, याचंही त्यांनी आपल्याला वचनबद्ध करून एक रेजिन सारखं बांधून घेतलेलं आहे. लोक 14 फेब्रुवारीला ते व्हॅलेंटाईन साजरा करतात, तसं आज यांनी व्हॅलेंटाईन आपला साजरा करून घेतलेला आहे या ठिकाणी. आणि आपण सगळ्या महिला ग्रामीण भागातून आलेलो आहोत आणि ग्रामीण भागातून महिलेला निघताना काय अडचण येते त्याची मला पूर्ण जाणीव आहे, कारण मी पण तुमच्यासारखीच एक सदस्य आहे आणि मी पण ग्रामीण भागातले आहे. साहेबांच्या आग्रहाने या ठिकाणी मी आपल्यासमोर दोन शब्द व्हॅलेंटाईन मी सगळ्या उदाहरण सांगते.
एरिया मॅनेजर ग्रामीण कुटा फायनान्शियल आणि नवे दिशा धुळे एरिया यांच्यामार्फत आज आम्ही या ठिकाणी जे ग्रामीण कुटाचे सदस्य आहेत यांना या ठिकाणी स्वच्छता अभियान, स्वच्छता, शौचालय बांधणे यावरती जनजागृती कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
ग्रामीण आपला घरमा संडास राहत नाही, आपला घरमा छप्पर राहत, पण पोऱ्या म्हणणार त्याला कशाला घरी राहत नाही का, त्या घरमा संडास आहे का, त्या घरमा बाथरूम, पहिले पुन्हा घरमा रस मग त्यांना घरमा करतो. पहिले आपला घरमा गेले त्या घरमा कशाला घालतंय रे.
या ठिकाणी आम्हाला ग्रामीण भागातनं आम्ही प्रत्येक गावातनं या ठिकाणी एक 600 ते 700 महिलांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि असेच कार्यक्रम आम्ही प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुका लेवलला करत आहे.
आणि इथून आपली सुरुवात असेल तर आपल्या घरात संडास असेल, आपल्या घरात स्वच्छता असेल, आपण काय करतो, गल्लीमध्ये खूप छान रांगोळी टाकतो, पण आजूबाजूचा जो काही तिकडच्या बाईचा अंगणामध्ये लोटून देतो.
तसेच धुळे जिल्ह्यामध्ये देखील केलेले आहेत.
का लोटतो?
तसेच या कार्यक्रमाला आमच्याकडे आज प्रमुख पाहुणे म्हणून धुळेचे महानगरपालिकेचे आयुक्त सुधाकरजी देशमुख साहेबांनी पण या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन केलं.
तोच ते उचलून त्याने बाहेर फेकून दिलं, तिचं अंगण स्वच्छ दिसेल, आपलं अंगण स्वच्छ दिसेल. पण आपण तसं नाही करत. गाडगे बाबांचा एक मंत्र आहे की आपलंही अंगण स्वच्छ करा आणि दुसऱ्यांचंही स्वच्छ करा.
तसंच जिल्हा परिषदेचे सीओ म्हणून, डेप्युटी सीओ म्हणून जे असलम तडवी सर आहेत यांनी पण या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन केलं.
गाडगे बाबांनी जीवनामध्ये कधीही कुठे स्वार्थ केलं नाही. ज्याच्याजवळ घराचा एक मडकं असायचं, तिथे गेले त्यांनी स्वच्छ करायचं आणि रात्री लोकांना ज्यांनी आपण त्यांना थोडंसं चिंतनाच्या माध्यमातून ते लोकांना जनजागृती करत होते.
तसंच धुळे शहराचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार पाटील यांनी पण आम्हाला छान प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. तसंच आम्ही या ठिकाणी धुळे ग्रामीण भाग हा पूर्ण हागणदारी मुक्त करण्याचं आमचं ग्रामीण कोटा व नवे दिशाचं स्वप्न आहे.
तर अशाच आपल्याला या आज ग्रामीण कोटाच्या याच्यातनं आपल्याला जनजागृती करायची.
तसंच ग्रामीण भागातल्या महिलांना सर्व आर्थिक विकास पण यांचा सफल करण्यासाठी मी या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करत आहोत.
आपल्या सगळ्या महिला आज कोणी 4 वाजता उठा नाही, नवराना डबा करा होईल, पोराला लागलं होईल, झाडे पाठी मिळत, पण स्वतःले 2 घास खावाले टाईम नाही वा लेनाय
तसंच आम्हाला या ठिकाणी भरपूर धुळे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील पत्रकार बंधू यांनी चांगलं मोलाचं मार्गदर्शन व सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल मी सर्वांचं धन्यवाद मानतो. तसंच आम्हाला या पुढेही कार्य करण्यासाठी सर्वांनी मदत करावी हीच अपेक्षा आपल्याकडे करतो.
आपली काय
धन्यवाद.